आणि एक महत्त्वाची बातमी आता समोर येते परशुराम घाटातनं. परशुराम घाटामध्ये भिंत कोसळल्याची दृश्य आता समोर आलेली आहेत. परशुराम घाटातली ही दृश्य आपण एक्सक्लुझिव्ह Saam TVच्या माध्यमातून बघतोय, जिथे परशुराम घाटात भिंत कोसळली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी अमोल कले यांच्याकडनं. अमोल, काय अधिकची माहिती मिळते? ही भिंत कोसळलेली आहे, याच्यामुळे काय दुर्घटना झाली, काय माहिती देऊ शकता?
नक्कीच, मुसळधार पडणारा पावसाचा फटका जो आहे तो मुंबई गोवा महामार्ग पुन्हा एकदा बसलेला आहे. चिपळूणमधला परशुराम घाट जो आहे तो परशुराम घाटाच्या संरक्षण भिंत होती, त्या भिंतीची माती जी आहे ती पूर्णपणे वाहून गेली आहे आणि ही दोन वॉल देखील आता ढासळण्याची भीती जी आहे ती निर्माण झालेली आहे. आणि ही माती जे परशुराम घाटाच्या पायथ्याशी जे गाव आहे ते त्या गावामध्ये पसरलेली आहे. त्यामुळे हे नागरिक जे या गावामध्ये जे आहेत ते त्रस्त झालेले आहेत.
नक्कीच, धन्यवाद अमोल तुम्ही दिलेले या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय परशुराम घाटात भिंत कोसळली आणि या भिंत कोसळल्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण लाईव्ह बघतोय.